शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सण वार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास होळी संबंधी काही महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, काल रात्री आपण होळी पेटवली, पण ही होळी जर भद्रा काळ संपल्यानंतर अर्थात अकरा वाजून चौदा मिनिटानंतर म्हणजेच अकरा वाजून पंधरा मिनिटांपासून ते बावीस मिनिटांपर्यंत या सात ते आठ मिनिटांमध्ये जर पेटवलेली असेल तर ती होळी विधिवत विधिवत सांगितलेल्या काळामध्ये पेटवल्या गेली आहे असे समजावे. तसेच दुसराही यामध्ये एक असा नियम आहे की जर आपण ही होळी पंडिताच्या मार्गदर्शनाखाली पेटवलेली असेल तरच तिला पवित्रपणा प्राप्त होतो मित्रांनो. आणि यजमानाच्या माध्यमातून ह्या होळीची पूजा गेली केली गेली पाहिजे. ह्या दोन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत मित्रांनो. एक तर सांगितलेल्या काळामध्ये विधिवत सव्वा अकरा ते बा अकरा बावीसपर्यंत होळी पेटवणं आणि त्यानंतर पंडिताच्या माध्यमातून मार्गदर्शनाखाली यजमानांनी होळीची विधिवत पूजा करणं, हे दोन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. अशी होळी ही सर साधारणतः सार्वजनिक ठिकाणीच पेटवल्या जाते, कारण वैयक्तिकरित्या हे सगळं आपण करू शकत नाही. तेव्हा अशा होळी या अशी होळी जी काही ज्या ठिकाणी पेटवलेली असेल तिची रक्षा ही अत्यंत महत्त्वाची असते मित्रांनो आणि पवित्र असते, कारण त्यामध्ये भगवान विष्णूचा वास असतो मित्रांनो. कारण भक्त परमभक्ताला प्रल्हादाला त्यांनी वाचवलेलं आहे मित्रांनो. आणि अशुभ दुष्ट शक्तींना, दुष्ट प्रवृत्तींना नष्ट करून होलिका, जे आपण आपल्याला माहितीप्रमाणे होलिकाचे दहन करून, होलिका राक्षसाचे दहन करून ती स्वतः पेटल्या गेली वरदान असून देखील, आणि भक्त प्रल्हादाला मात्र भगवंताने वाचवले मित्रांनो. कारण हा उद्देशच ह्या होळीचा आहे की भक्ती मार्गात येणाऱ्या जो काही अडथळा असेल तो दूर करणे, भक्तांना खुला करून देणे, हाच एकमेव यामध्ये उद्देश आहे. तर अशी ही पवित्र अशी राख जी आहे ती आपण दुसऱ्या दिवशी धुळीवंदनाच्या दिवशी सकाळी आपण सर्वांगाला ती लावायची आहे पहाटे पहाटे सूर्योदयाच्या पूर्वी. आणि ती सर्वांगाला लावल्यानंतर आपले जे काही त्वचा रोग असेल, काय असेल काही, ते ते आपोआप नष्ट होतात मित्रांनो. नष्ट होण्याची शक्यता राहते, होतातच असे नाही मित्रांनो, कारण किती पवित्र रक्षा आहे त्यावरती अवलंबून आहे मित्रांनो. आणि जर तिथे विस्तव पेटत असेल तर आपण पातेल्यात किंवा कशातही पाणी घेऊन जायचे आहे आणि ते पाणी तेथे तापवायचे आहे आणि थोडी रक्षा घरी आणून आपण इतरत्रही कुठे जे काही तोडगे तोंडके सांगितले जातात इथं कुठे ठेवायचे नाही, काही नाही. ती त्याच दिवशी इतरांना सगळ्यांना जे कुटुंबात जेवढे सदस्य असेल त्यांनी ती अंगाला लावायची किंवा टिळा तरी लावायचा आहे कमी पडत असेल तर. आणि नंतर मग त्या कोमट पाणी जे काय आहे ते थोडं थोडं बकेटमध्ये घेऊन आपल्या स्नानाच्या पाण्यामध्ये मिक्स करून त्याने स्नान करायचं आहे मित्रांनो. अशा या रक्षा फासण्याने अंगाला अंगाला आणि गरम कोमट पाण्याने स्नान करणे ह्या दोन गोष्टी जर आपण केल्या तर आपल्याला माझ्या मते कोणत्याही रोगाची शक्यता फार कमी राहते. जरी असेल तर तो जास्त उद उग्र रूप धारण करत नाही असा माझे तरी मत आहे मित्रांनो. पण पवित्रपणा असावा आणि आपल्या मनामध्ये तेवढाच भक्तिभाव, श्रद्धाभाव, समर्पण भाव असावा. उगीच आपण कुठल्याही होळीची रक्षा आणली आणि ती अंगाला लावली तर त्याचं त्यापासून आपण काही अपेक्षा करू शकत नाही, करू नये मित्रांनो. कारण बऱ्याच ठिकाणी सव्वा अकराच्या आत होळी काल पेटल्या गेलेली आहे हे लक्षात घ्या मित्रांनो. तुमच्या तुम्हाला माहीत असेल सव्वा अकराच्या नंतर पेटवली गेली असेल, तिथे पंडित असेल, यजमानाथ्रू पूजा झालेली असेल तर अशा ठिकाणची रक्षा ही अत्यंत पवित्र म्हणावी. आणि अजून एक आहे यामध्ये की आपण त्या विस्तवावर खोबरे वाटी जे घरातून घेऊन जायचे सकाळीच आपण पातेला आणि खोबरे वाटी आणि ती खोबरे वाटी त्यावर भाजायची आहे आणि तो प्रसाद आपण घरी येऊन सर्वांनी ग्रहण करायचा आहे. इतर कोणीही त्यात होळीमध्ये टाकलेले जे काही नारळ असतील, श्रीफळ असतील ते घरी घेऊन येऊ नका. कारण हे प्रत्येकजण काहीतरी तोडगा करून टाकतो किंवा त्याची काहीतरी इच्छा असते आणि ती अतृप्त इच्छा आपल्या कामी येत येणार नाही किंवा आपल्यावर काही त्याचा दुष्परिणाम होणार नाही याचा विचार आपण केला गेला पाहिजे मित्रांनो. आपण स्वतंत्र, त्यापेक्षा स्वतंत्र रात्री होळीमध्ये तुम्ही नारळ वगैरे टाका, पूजा करा, सगळं काही करा, पण त्यातलं काही घरी आणू नका. आणि दुसऱ्या दिवशी धुळीवंदनाच्या दिवशी, करीदिनाच्या दिवशी रक्षा घरी आणा, पण ती संपून टाका, ती ठेवू नका. कारण कोणी जपून ठेवत नाही मित्रांनो. हे माझ्या अनुभवातली गोष्ट आहे मित्रांनो. कोणी जपून ठेवत नाही, ठेवली तरी तशीच्या तशीच ती राहते, त्याचा काही उपयोग केला जात नाही. मग कशाला ती ठेवायची? त्याच्यात पवित्रपणा जो असतो हळूहळू हळूहळू कमी होऊन जातो मित्रांनो. मग ती त्याच दिवशी वापरा आणि संपून टाकता. कोमट पाण्याने स्नान करा आणि खोबरे वाटीचा प्रसाद सर्वांनी ग्रहण करावा मित्रांनो, अशी माझी आपणा सर्वांना नम्र विनंती आहे. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपणाला काही मार्गदर्शन मला करायचे होते महत्त्वाचे, म्हणून मी हा व्हिडिओ आपल्यासाठी सादर केला आहे. धन्यवाद मित्रांनो. हरिओम शिवा. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपा करून माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा आणि काही आपल्या कॉमेंट्स असतील तर ते आपण नक्कीच कॉमेंट्स बॉक्समध्ये नोंदवा मित्रांनो. आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. हरिओम शिवा महादेव.